नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार. आमची ओळख, आम्ही लोणावळ्यामधून आलो आहे, एकविराईचं माहेरघर वाकसई देवघरमधून.
अं, तुमच्यासोबत
आपला तिथला तिथला बैल आहे आपला लक्ष म्हणून, लक्ष सदुसष्ट सदुसष्ट नावाने पळतो. हा बैल सोमनाथ दत्तात्रय आहेर मामाभाचे जुगलबंदी यांच्या नावाने पळतो.
काय नियोजन असणार आज मैदानात?
मैदानात आजचं नियोजन अ, सोनू भोपतराव यांचा सर्जाबरोबर पाहणार आहे आणि बिंजोडला आता नाव सोडलं आहे, तर गाडी लवकरच जमन.
अं, कुठेतरी हा मावळ भागातला एक नंदी ओळखला तो, त्याबद्दल माहिती द्या ना.
अ, मावळ भागात त्याच्या बऱ्याच शर्यती आल्या. जवळपास आमच्याकडे चार वर्ष आले. चारही वर्षाच्या सीझनला आमचं चांगल्या पद्धतीने नाव केले. वर्षाला त्याच्या सात आठ फायनली तो आम्हाला देतोच आणि क कंटिन्यू म्हणजे एक नंबरच्या रेंजला आहेच आमच्या मावळ भागात.
अं, तिकडे कसं ना, कशा प्रकारचे तिकडे जे शर्यती होता आणि बिंजोडचा खेळ कसा तुम्हाला साधला, काय समजाव ना.
बिंजोडचा खेळ आमच्याकडे बंदीच्या काळामध्ये बिंजोडचा खेळ व्हायचा, एक दोन वेळा महिन्या का व्हायचा. त्याच्यात आम्ही बिंजोडला बैल पळवायचो. नंतर जशी बंदी उठली तसे सेकंदा आमचा चालू आलं. सेकंदाला मग याने एक नंबर आणि फायनली करायला चालू केल्या. तेव्हापासून आम्ही सेकंदच खेळतोय. कधी मित्रांच्या आग्रहाखातीर आम्ही मुंबईला येतो आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या मित्रांची पायऱ्या करून तो बैल पळवतो. आजही मैत्री खातीर बैल खाली आला
अं, आज जो नियोजन घडला अं, सोनू शेठ यांच्यासोबत काय झाला, तुमचा नियोजन कसा ठरला काय?
आहे. संदेश शेळके यांचा आमचे चांगले जिवलग मित्र आहे, त्यांचा आम्हाला फोन आला की आजच्या अड्ड्याला आपल्याला बैल पाहिन आणि आपण त्यांना कधी नाही नाही बोलत, त्या हिशोबाने आम्ही आज ब- बैल घेऊन खाली आलो.
ड्रायव्हर पण तुमच्यासोबत आले का, कसा काय?
नाही नाही, आजचं सगळं नियोजन संदेशने बघितलं आहे, त्याच्यामुळं संदेश कसं काय बैल घेऊन आलो आम्ही फक्त.
फक्त बैल घेऊन आलेले.
अं, याच्या अगोदर कधी मुंबईला आलते कसं काय?
हा, बऱ्याच वेळा प्रत्येक सीझनला आम्ही मुंबईला आहे आणि बऱ्याच अ, शर्यती मुंबईला आल्या. म्हणजे जवळपास आमचा याचा एकही गुलाल असा जवळपास पडलेला नाही इथं.
अं, मावळ भागामध्ये ना अं, कोणते कोणते मोठे मैदान झालेले आतापर्यंत वगैरे काय कसं काय?
अ, आमच्या इथं लोणावळा डॅममध्ये अ, शर्यत होतं, ते कंटिन्यू प्रत्येक हॅट्रिक तिथं गु- गुलाल आहे त्याचा सलग तीन वर्ष.
कंटिन्यू तीन वर्ष यांनी हॅट्रिक घेतलेली फायनलची गुलाल.
बाकी बऱ्याच ठिकाणी आमच्या इथं वे वेरगावला पण शर्यती झाली, तिथं मेगा फायनल याची झालेली. बऱ्याच अशा सीझनला सात आठ फायनल हां फायनल आहेच.
वर्षाला सात आठ दहा फायनल होतात.
अं, तिकडे अशी मान्यता आहे का जे बैल पळतात ना ते दोन्ही पब्लिकचे बैल पळतात, कसा काय
हो, दोन्ही पब्लिक.
हो, दोन्ही आमच्या साईडने दोन्ही पब्लिकनी बैला पब्लिक असतात आणि दोन्ही पब्लिकची बैलं असतात. उलट पब्लिक पूर्णपणे आत असतं आणि आमची बैल एकदम पब्लिकला घासूनच पळत असतात. आणि आमची तर भोंगी सिस्टीम आहे, ज्याचा आवाज चालतो त्या आवाजालाही न डचकता बैलं पळत असतात. त्याच्यामुळे मुंबईला आमच्या आमच्या बैलांना जास्त काय असा फरक पडत नाही, याची दबणे वगैरे असं काहीच नाही, ते बिंदास मुंबईला पळतात.
नाही? सेकंदाचा मैदान जास्त चालतं तुमच्याकडे
हां, जास्त करून सेकंदच चालतात आमच्याकडं.
आणि ते दुसरा एक चढ घाटाचा पण मैदान असतं, त्याच्याविषयी काय?
तो चार बैले, तो खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ तालुक्यात पण चालतं आमच्या, पण अ, आमच्या भागात आहे ना लोणावळा त्या साईडला जास्त करून सेकंद चालतं.
तो चार बैलगाड्याचा आहे.
अं, नक्कीच. आणि ना त्याच खेळामध्ये ना एक अधिराज्य गाजवणारा योद्धा तो आपल्यामध्ये नाही आहे कुठेतरी, सप्त हिंद केसरी म्हणे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अ, मन्या म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे काळजाचा तुकडा होता, सगळ्यांना आवडायचा. एवढा वयस्कर बैलांनी पिन चांगल्या आतून फायनली टाकल्या, त्याबद्दल आम्हाला नक्कीच चांगलं वाटतं की बाबा मन्या आज कुठंतरी गेला.
ते एक दुःख पिन आहे आमच्या मनात की आज तसाच त्यांच्याकडे एक दुसरा छोट्या मान्या म्हणून आलाय, तो पिन आत्ता आतमध्ये राहतो.
म्हणजे कुठेतरी ना एक पुणे भागाची ओळख म्हणून मन्या म्हणून ओळखला जातो.
मान्या नक्कीच होती, नक्कीच होती, मान्याची ओळख चांगली होती.
अं, आणखी ना अं, तुमच्या बैलाचं वैशिष्ट्य सांगा ना, म्हणजे चांगली सवय वगैरे कसा काय?
चांगली ह्याची ही सवय की घरामध्ये कुणालाच तो धक्का नाही लावत, एकदम शांत. आत्ताही बघा एकदम शांत बसलाय, कुणाला मारहाण नाही काय नाही. पण ज्यावेळेस तो मैदानात जातो तेवढाच तो ॲग्रेसिव्ह पिन होतो की तिथं तो शांत नाही राहत, तिथं तो त्याची जी कला आहे तिथं तो तिथं दाखवतो.
अं, हा तुमच्या दावणीला कसा काय आला काय?
आमचे काका होते संतोष शेलार, त्यांच्या नियोजनात हा बैल आला होता.
अं, त्यानंतर ना बैलाला तुम्ही कसा शिकवला, तुमच्या मैदानाकडे कसा शिकवणी केली मैदानामध्ये, कशी काय कुणासोबत?
खरं म्हणजे बैल आम्ही बंदीमध्ये घेतला होता. बंदीमध्येच आमच्याकडे एकवीरा अड्डा आमच्या शेताच्या खालीच आहे, बांधाला लागूनच एकवीरा अड्डा आहे. तर आम्ही कंटिन्यू तिथं जाऊन त्याला दररोज रुटीन म्हणजे प फेरे मारत होतो, चालवणी तिथंच करत होतो. त्याच्यामुळे बैल चांगला, आणि आमची फाटी पण लांब आहे, त्याच्यामुळे बैल वरच्या रानाला जास्त पळतो, तो एक आम्हाला प्लस पॉईंट झाला तिथं.
त्याच्यानंतर मग सेकंदाचं मैदान झालं तर मग आमची घरची गाडी पळायची मामा भाचे जुगलबंदीच्या नावाने. परशाने लक्ष एक वर्ष कंटिन्यू गाडीला कोणी हात नाही लावला, जवळ नाही घेतली.
आता तुम्ही ज्याप्रमाणे मामा भाचे जुगलबंदी बोलतायत, तर मामा आणि भाचे दोन्ही उभे आहेत ना
हां,
हां,
मुलाखतमध्ये,
हा हा भाचा आहे, मी मामा आहे आणि हे सगळे आपले घरातले, हे माझे मोठे दाजी आहेत आणि तो मेवणा आहे.
काय बोलायला मामा भाचे जुगलबंदीबद्दल?
आम्ही कंटिन्यू म्हणजे मी लहानाचा मामा जसा लहानपणापासून
ॲक्च्युली पहिला माझ्या मामाचं आमची गाडी पाहिजे सहज ते नाव ठेवलं गेलं, नंतर मग आम्ही एकत्र सगळे आलेलो आहे, त्याच्यामुळे ते त्याच नावाने आम्हाला ओळखतात आज सुद्धा.
ना तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही लहानपणापासून मामांच्या संघच असतो, त्याच्यामुळं एक मामा भाचे म्हणून सगळे ओळखायला लागले.
तेच नाव बरोबर माझ्या बरोबर ते नाव
मग ते ग्रुपचं पिन नाव मामा भाचे, आणि आमचे मामा पिन त्यांच्या मामाशी जास्त असायचे बैलगाडा शर्यतीमध्ये, आणि त्यामुळे आमचा मामा भाचे जुगलबंदी एक ग्रुप चांगला मोठा तयार झाला.
मामा भाचेच ठेवलेलं आहे शर्यतीमध्ये.
अं, कधी सातगाड्याच्या मैदानामध्ये आपला नंदी पळाला का कसं काय?
नाही नाही सातगा, कारण की आम्ही कंटिन्यू याला पब्लिकनीच ठेवला आहे, आतून कधी घेतला नाही आणि आम्हाला आतून घ्यायचा पिन नाही, पब्लिकनीच ठेवायचा आहे.
नाही,
अं, जसं ना आता तुमच्याच एक भागामध्ये खूप अं, भव्य दिव्य असं मैदान पुकारलेलं, त्याबद्दल थोडी माहिती द्या ना आम्हाला काय.
आता नेऱ्याला पाच तारखेला आमच्या इथं मैदान पुकारलं आहे, तर तिथं चाललं आहे आता नियोजन चालू आहे कोणता बैल टाकायचं ते.
अं, जसं ना आपण कसं असतो एखाद्याला शिकवत घेतलं तर, तर का आपण स्टेप बाय स्टेप, तर कसं तुमचा बैल नंदी स्टेप बाय स्टेप तुम्ही ग्रो केला, कसं त्याला शिकवण दिली?
खरं म्हणजे आमच्या बैलाला पहिला तळ खूप कमी होता. आम्ही म्हणायचो आमच्या सेकंदाला जो खालून बैल पाळणारा असतो ना, आम्हाला कायम अशी भीती वाटायची की आपला बैल सेकंदाला पळन की नाही, आणि इथून खालूनच तळले लागायचा.
पण ज्यावेळेस आमची परशा लक्ष गाडी पाहायची ना त्यावेळेस परशा खालून लय जायचा हा वरती, त्याच्यामुळे ही गाडी इतकी जोरात पाहायची ना, म्हणजे नरमादिगत गाडी पाहायची, खालून तो तो वरती हा, त्याच्यामुळे आमच्या कंटिन्यू त्या बैलांच्या फायनल राहिल्यात आणि तेव्हापासून आमची बैलं चर्चेतच आहे.
अ, याच्या अगोदर तुमचे कोणते आणखी नंदी होऊन गेले या मैदानामध्ये?
आमचे याच्या अगोदर एक हिरा म्हणून एक बैल होता, अजून एक आमचा बैल आहे कराडमध्ये आहे,
एक निशान, एक तिकडे एक बैल आहे आमचा कराडमध्ये एक बैल आहे पक्षा.
कराडमध्ये पक्षा म्हणून अमोल खोत यांच्याकडे एक बैल आहे, तिकडं तुम्ही तो गटामध्ये चांगला पळतो, त्यांनी पण सीझनला आम्हाला सात आठ फायनल घेऊन दिल्या.
अ, तुमच्याकडनं एखादी खरेदी विक्रमी खरेदी विक्रमी विक्री वगैरे काय झाले का?
शक्यतो आम्ही असे ह्या म्हणजे एवढ्या जास्त विक्रमी नाही करत, आम्ही सामान्य घरातले असल्यामुळं आम्ही आमच्या हिशोबानेच खरेदी करत असतो, जास्त अशा विक्रमी खरेदी आम्ही कधी केलेल्या नाही.
आम्ही खरेदीच केलेलं आहे, विक्री नाही करत.
आणि पहिल्यापासून बैलगाडा क्षेत्राचा नाद अख्ख्या घराण्याला असल्यामुळं नंदी पण आमच्या घरात चांगले लागतात.
अ, आता ना ज्याप्रमाणे मामा भाचे जुगलबंदी अ, खेळ तुमचा एकविरेला चालू होता, तसाच आता मुंबईला चालू आहे, तर आणखी मुंबईचे कुठले पुढचे मैदान, जे असा एक मानाचं सव्वीस जानेवारीचं मैदान असतो, त्या मैदानाला आपला नंदी दिसेल का कसा काय?
आता मित्रांचा फोन आला तरच हे नियोजन होणार पुढलं, नाही तर नाही होणार, येत नाही का.
नियोजन होतं, त्याशिवाय आम्ही येत नाही खाली, असं कोणी नाही. मित्रांनी फोन केला की बाबा आपल्याला आपल्या बैलाबरोबर टाकायचं आहे, त्याच हिशोबाने आम्ही येतो.
अ, आणखी ना तुमच्या नंदीविषयी शरीर बांधा आणि त्याचा जो स- सदुसष्ट सदुसष्ट नंबर आहे लक्की, त्याबद्दल माहिती द्या.
खरं सांगायचं तर बैलाच्या जातीबद्दल तर हा धनगरी खिलारमध्ये मोडतो. हा म्हणजे तसा ॲग्रेसिव्हच ही जात आहे जवळपास, पण आता हा एवढा म्हणजे घरी तरी एकदम शांत आहे, पण जसं मैदानावर गेल्यावर तो ॲग्रेसिव्ह पडतो. आणि नंबर जर सांगायचं गेलं तर हा आमच्या पहिल्यापासून मोबाईल नंबर आमचे सगळे सदुसष्ट सदुसष्ट नावाने असायचे, त्याच्यामुळं आम्ही हा लकी नंबर म्हणून त्याला टाकला आणि तेव्हापासून आम्हाला यश पिन त्या नंबरवर भरपूर आहे.
अ, अ, आता ना तुमच्या नंदीला तुमच्याकडे येऊन किती वर्ष आलेत, कसा काय?
चार वर्ष झालेत, चार वर्षात आम्हाला चांगलाच रिझल्ट दिला, म्हणजे कायम आम्हाला एक नंबर आमच्या भागामध्ये त्याने ठेवलेला आहे.
चार वर्ष पूर्ण झाले.
अ,
मैदानावर गेल्यावर असा गुलाल पाडलाच नाही.
हां,
आणि नाही तर आपण बोलतो ना प्रत्येक मैदानामध्ये हा एक त्याचा जोडीदार खास मित्र जिवलग, त्याच्यासोबत जास्त तुमचे गाडी पळाली असेल असं काय?
आमची घरची गाडी पारशा लक्षाची, त्यांनी चांगला सीझन काढला.
अ, आणखी ना तुमचं एक वैयक्तिक मत वगैरे या बैलगाडी क्षेत्राबद्दल आणि तुमच्या नंदीबद्दल माहिती द्या ना.
खरं म्हणजे आम्हाला नशीब आणि चांगला नंदी भेटला आणि ह्या नंदीने आमचं बरंच नाव केलं आहे, म्हणजे प्रत्येक भागातून बरंच नाव केलं आहे. बऱ्याच भागातून आम्हाला फोन पिन येतात, काही वेळेस गटातून पिन फोन येतात, पण आम्ही शक्यतो गटामध्ये पळवायचा टाळतो याला, का तर पब्लिकनीच आम्हाला ठेवायचा. मुंबईमधून पण बरेच फोन येतात, पण मुंबईमधून आम्ही आमच्या फक्त मित्रांबरोबरच येतो खाली, शक्यतो तसं येत नाही.
अ, नक्की ना, तुम्ही कोणते कोणते खेळ खेळलात या नंदीचे?
अ, जास्त करून आम्ही आमच्या सेकंद आणि बिनजोडच, बस दोनच खेळ खेळले.
बिनजोड.
अ, जसं तुम्ही नियोजन करता तर नियोजन कशा पद्धतीने तुम्ही करता, को- कोण कोण नियोजन करण्यामध्ये असतो?
नियोजन करताना आमच्या सगळे घरातलेच मंडळी असतो. कुणालाही कोण फोन आला का आम्ही सगळेजण एकत्र चर्चा करतो की बाबा असा असा नंदी आपल्याला याच्याबरोबर पाळवायचा आहे, त्या हिशोबाने आम्ही ते नियोजन करतो.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी आणि पुढच्या
धन्यवाद.
धन्यवाद.
वाटचालीसाठी.
ओके.